संविधान गौरव दिन उत्सव, समानता, संस्कृती आणि सन्मानाचा रंगतदार सोहळा. उल्हासनगर येथे संविधान गौरव दिनानिमित्त उल्हासनगर चार ओटी येथे संघमित्रा बहुउद्देशीय महिला मंडळातर्फे एक भव्य आणि अर्थपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. संविधानाची प्रतिष्ठा, त्यातील मूल्ये आणि नागरिकांना दिलेल्या मूलभूत अधिकारांची महती जनतेपर्यंत पोहोचवण्याच्या हेतूने हा सोहळा अत्यंत उत्साहात पार पडला. या विशेष कार्यक्रमाचे सुंदर नियोजन सुप्रसिद्ध गायिका निशा भगत आणि समाजसेवक अनिल अहिरे यांनी केले होते. कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण म्हणजे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष व केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांची उपस्थिती. त्यांनी आपल्या खास कविता शैलीत संविधान, समता आणि सामाजिक ऐक्याबाबत केलेल्या मनमोहक मांडणीने उपस्थितांची मने जिंकली. या सोहळ्यात संगीताची सुरेल मैफल रंगवताना गायिका निशा भगत यांनी सुश्राव्य आणि मनाला भिडणारे गायन सादर केले. त्यानंतर त्यांच्या कन्या ॲडव्होकेट अश्विनी कांबळे हिचा भव्य नागरी सत्कार करून शिक्षण आणि महिला सबलीकरणाचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले. कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित महिलांना खास भेटवस्तू देत सन्मानित करण्यात आले, ज्यामुळे वातावरण अधिक आनंददायी झाले. स्वागताध्यक्ष डॉक्टर संजीवनी कांबळे यांनी सर्व मान्यवर आणि उपस्थित नागरिकांचे मनःपूर्वक स्वागत केले. संपूर्ण कार्यक्रम महागायक लता भगत यांच्या सूक्ष्म मार्गदर्शनाखाली शिस्तबद्ध, सांस्कृतिक आणि उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. संविधान गौरव दिनाचा हा सोहळा केवळ सांस्कृतिकच नव्हे तर सामाजिक जागृतीचा संदेश देणारा, संविधानातील मूलभूत मूल्यांची उजळणी करणारा आणि महिलांच्या योगदानाचा गौरव करणारा असा संस्मरणीय ठरला. प्रतिनिधी कृष्णा महाले, सी एन.
नमस्कार, माझं नाव अजिंक्य अशोक वाघमारे. नवयुवा प्रतिष्ठान या संस्थेतर्फे व संघमित्रा बहुउद्देशीय संस्थेतर्फे गेल्या दहा वर्षापासून आज बाल लैंगिक शोषण या विषयावर आम्ही काम करत आहोत आणि त्या अर्थाने बाललैंगिक शोषण हे थांबवण्यासाठी या पुस्तकाचं आम्ही आज प्रकाशन केलं आहे. त्याचे पूर्ण मार्गदर्शन आमचे अनिल अहिरे सर आणि निशाताई भगत या मॅडमने आमच्यासाठी युवांसाठी पुढाकार घेऊन हे स्टेज देण्याबद्दल आम्ही त्यांचे खूप आभार मानतो. आणि आजचे जे प्रमुख अतिथी आठवले साहेब, त्यांनी या पुस्तकाचं हे केलं, प्रकाशन केलं त्यांच्या हस्ते. आम्ही त्याचे खूप आभार आहोत आणि बोलून थांबतो.
मार्गदर्शन केलं, आयोजन केलं आणि साहित्यांचं वाटप देखील आपल्या माध्यमातून गरजूंना करण्यात आलंय.
आशो.
काय या मागचा उद्देश आहे आणि काय सांगता या संदर्भामध्ये आपण?
आम्ही संविधान हक्क परिषद आणि संघमित्रा बहुउद्देशीय महिला मंडळ याच्या माध्यमातून आम्ही संविधान अमृत महोत्सव घेतला होता, संविधान गौरव सोहळा, आणि त्यामुळे संविधानाचा प्रचार आणि प्रसार व्हावा, संविधानाचं महत्व लोकांना कळावं यासाठी आम्ही विविध क्षेत्रातील कलावंतांना या ठिकाणी गीत गायनाची संधी दिली. त्यातून आम्ही समाजाचं संविधान विषयक आम्ही प्रबोधन करण्याचा प्रयत्न केला. त्याचप्रमाणे आमची मोठी भाची आमची मोठी भाची डॉक्टर संजीवनी कांबळे ही जेव्हा डॉक्टर झाली तेव्हाही आम्ही आमच्या सर्व, कारण ह्या मुली ह्या वस्तीत या परिसरात लहानच्या मोठ्या झाल्या, इथल्या बऱ्याचशा महिलांच्या मांडीवर त्या खेळल्यात आणि म्हणून आम्ही एक आमची खुशी म्हणून आम्ही त्या प्रत्येक वेळेस आम्ही त्यावेळेस पण केलं होतं. आणि आता आमची अश्विनी छोटी ॲडव्होकेट झाली म्हणून तिचा सत्कार समारंभ पण आम्ही संयुक्तरित्या या कार्यक्रमात घेतला होता आणि त्यामुळे आम्ही त्यासाठी लोकांना एक स्वइच्छेने आम्ही एक भेटवस्तू दिली. त्या दुसरा आमचा त्यामागे काही हेतू नव्हता.
सर, आठवले साहेब आले होते, त्यांनी जे आहे ते मार्गदर्शन केलं, या संदर्भामध्ये काय सांगणार?
आठवले साहेबांनी बरोबर मार्गदर्शन केलंय. काही जरी जरी असलं, आपण बघितलं असेल सध्याची जी परिस्थिती आहे, काही कुणाला वाटेल ते करतो, म्हणजे सत्तेचा दुरुपयोग केला जातो. पण आठवले साहेब आहेत त्यामुळं किमान ते सत्तेत आहेत, त्यामुळे किमान आपल्या संविधानाला धक्का लागत नाहीये. अन्यथा आपण या घमंडीत राहू नये की कुणी संविधानाला धक्का लावणार नाही, कारण आता जी मनमानी चाललेली आहे त्यामुळे काही होऊ शकतं. म्हणून आठवले साहेब सत्तेत आहेत आणि सत्तेत त्यांनी म्हटलं मित्रपक्षाशिवाय आपण सत्तेत जाऊ शकत नाही आणि त्या सत्तेच्या माध्यमातून ते आपल्या समाजाची सेवा करतात.